घर कधी घ्यावं जर असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घर कधी घ्यावं आणि कधी नाही घ्यावं याचं उत्तर मी द्यायला चाललेलो आहे. मित्रांनो, घराच्या बाबतीत भारतीय लोक खूप पॉझिटिव्ह असतात आणि त्याच्यासाठी हा जो प्रश्न आहे हा फार गांभीर्याचा प्रश्न आहे की घर कधी घ्यावं आणि कधी नाही. मित्रांनो, मी Akash Gondawale Money Academy च्या माध्यमातून फायनान्शियल लिटरसीवरती मागचे 22 वर्ष मी काम करतोय. मी हजारो लोकांना आर्थिक साक्षरता या विषयावरती धडे दिलेले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घर कधी घ्यावं आणि कधी घर घेऊ नये याच्याबद्दल काही टिप्स देणार आहे. कदाचित या टिप्स तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी, आर्थिक स्थैर्यासाठी, आर्थिक उन्नतीसाठी खूप युजफुल ठरू शकतात. मित्रांनो, करिअरची सुरुवात झाली की सर्वात पहिलं लोक किंवा यंग मुलं घर घेण्याच्या नादात पडतात. आता याची दोन कारणं सांगितली जातात की बुवा लग्न होत नाही किंवा लग्नासाठी चांगली मुलगी मिळत नाही घर घेण्यासाठी, पहिलं कारण सांगितलं जातं. दुसरं एक मानसिक सेफ्टी किंवा सिक्युरिटीसाठी घर घेतलं जातं. मित्रांनो, मला असं म्हणायचं की घर घेतलंच पाहिजे. कोणताही प्राणी पक्षी सगळेच घर बनवतात, पण माणसाने घर घेताना किती घेतलं पाहिजे? पक्षांनी बघा, असं ऐकलंय का हो की घरटं एक 4-5 BHKचं बांधलाय, तो राहण्या एवढं नक्की करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही इनिशियल स्टेजला करिअरची सुरुवात केलेली असेल आणि तुम्हाला लग्न होत नाही म्हणून घर घ्यायचं असेल तर छोट्यात छोटं घर घेण्याचा प्रयत्न करा, जे तुमच्या पगार जो आहे त्या घराचा हप्ता हा 30% पगारापेक्षा जास्त नसायला पाहिजे. तर तुमची जी मंथली सॅलरी आहे त्यातल्या 30% पगारातून, म्हणजे 30% पगाराचा हप्ता असला पाहिजे एवढंच. त्याच्यापेक्षा जास्त हप्ता येणारं घर घेऊ नका, कारण तुमच्या भविष्यातले जे काही आर्थिक नियोजन आहेत, आर्थिक गोल्स आहेत ते त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊ शकतात आणि माइट बी तुम्ही आयुष्यभर त्या बँकेसाठी किंवा एक रॅट रेसमध्ये रॉबर्ट कियोसाकी म्हणतात त्या पद्धतीने अडकून पडाल. तर सुरुवातीच्या काळात जर घर घेणं गरजच असेल तर तुमच्या मंथली उत्पन्नाच्या 30% जास्त हप्ता असणारं घर घ्यायचं नाही. त्याच्यापेक्षा कमी हप्ता जर बसत असेल किंवा छोट्यातल्या छोटं घर घ्या आणि करिअरची सुरुवात करा. दुसरं, जर तुम्ही मोठं चांगलं व्यवस्थित घर घेण्याचा प्लॅन करत असाल तर मात्र तुम्ही मिडल एजला प्लॅन करू शकता घर घेण्याचा. याच्यामध्ये सुरुवातीपासूनच तुम्ही तुमच्या पगारातला 10-20%, 30% हिस्सा दर महिन्याला जर वाचवून ठेवला तर मला असं वाटतं की जर कॅल्क्युलेशन्स केले तर 7 ते 10 वर्षामध्ये तुम्हाला जे काही मोठं घर घ्यायचं त्यातले 70 ते 80% रक्कम जमा होऊ शकेल. त्यावेळेच्या किमतीनुसार सुद्धा तुम्हाला 70 ते 80% रक्कम ही तुमची स्वतःची असू शकेल, जेणेकरून तुम्हाला 20 वर्षाचे जे EMI भरावे लागतात घराचे ते भरावे लागणार नाहीत. सायझेबल घर मिडल एज मध्ये घेऊ शकता. सो मित्रांनो, बेस्ट आणि आयडियल जो वेळ आहे घर घेण्याचा तो मिडल एज आहे असं मला वाटतं. मी स्वतः पुण्यामध्ये माझं छोटंसं घर होतं, म्हणजे मी असं हमेशा लोकांना सांगतो की माझं वय वर्ष 38 होईपर्यंत माझ्या घराच्या हॉलमध्ये 2 लोक जेवायला बसले की जागा संपत. पण मी प्रॉपरली प्लॅन केलं होतं आणि वयाच्या 38व्या वर्षी मी मोठं घर घेतलं, साधारणपणे 1600-1800 स्क्वेअर फीटचा 3 BHK, खूप छान घेतला, बनवला. आज फार लॅविश घरामध्ये मी राहतो. पण मी जर सुरुवातीला घेतलं असतं तर 1 BHK घर, त्याचे हप्ते भरता भरता, कारण माझी कमाई तेवढी नव्हती, सो I avoid आणि मी छोट्यातलं छोटं घर घेऊन त्याच्याबरोबर राहील. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा इनिशियल स्टेजला छोटं घर, 30% अर्निंग पेक्षा जास्त EMI नको असं घर तुम्ही घेतलं पाहिजे, जर घेणं गरजेचं असेल. जर तुम्ही टाळू शकत असाल तर 100% आई वडिलांचं घर आहे किंवा तुम्हाला बॅकअप आहे तर मी तर म्हणेल घरापासून लांब राहा. कारण तुम्ही घर जर घेऊन काही वेल्थ क्रिएशनसाठी किंवा भाडे येईल याच्यासाठी घेत असाल तर तुम्ही वेडेपणा करताय. कारण का तेवढं रेंट यील्ड मिळत, म्हणजे मार्केट यील्ड असतं, रेंट यील्ड असतं. रेंट यील्ड म्हणजे 50 लाखाच्या घराला बाबा मला भाडं किती मिळतंय वर्षाला. समजा 50 लाखाचं घर आहे, मला 1,20,000 रुपये वर्षाला भाडं मिळत असेल तर मला 2-2.5% सुद्धा वर्षाला 50 लाखाच्या गुंतवणुकीवरती रिटर्न मिळत नाही. कॅपिटल अप्रिशिएशन चा विचार केला तर ते किती आहे त्याचा पण विचार करावा लागेल. मार्केटमध्ये 6% इंटरेस्ट मिळतोय तर 50 लाखाच्या गुंतवणुकीला मला साधारणपणे 3 लाख रुपये व्याज मिळेल. पण या कंडिशनमध्ये मला फक्त 2.5 किंवा 2.5% व्याज मिळत आहे, म्हणजे 1,20,000 रुपये वर्षाचं उत्पन्न मिळत आहे. मग घराची किंमत 2 लाखांनी वाढली तर मी मार्केट इंटरेस्ट रेटला मॅच करतोय, मार्केट जेवढं रिटर्न देते तेवढंच मी बनवतोय. तर गुंतवणूक पर्स्पेक्टिव्हनी इनिशियल स्टेजला तर घर घेतलं. हा, मिडल एजला तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर इनिशियल स्टेजला प्लॅन करून 100% घेऊ शकता. आता लेटर एजचा एक विषय येतो की जेव्हा लोक म्हातारे होतात, ग्रॅज्युटी, मॅच्युरिटी, जे काही त्यांच्या आयुष्याचं जमा पुंजी त्यांच्या हातामध्ये मिळते, त्यावेळी त्या लोकांचं मी जे ऑब्झर्वेशन केलं ते असं की त्यांची शेवटची इच्छा असं ते व्यक्त करतात की माझं बंगला व्हावा. आणि मग ते काय करतात, जे काही ग्रॅज्युटी, मॅच्युरिटी जे काही मिळालंय ते सगळं मग त्या घरामध्ये इन्व्हेस्ट करून टाकतात. मग बंगला बनतो चांगला आणि फोटो जातो टांगला. म्हणजे काय की बंगला बनवला जातो आणि मग नंतर अशी परिस्थिती येते की यांना म्हातारपणाचे जे काही प्लॅन असतात, म्हाताऱ्या लोकांनी जगलं पाहिजे, आयुष्यभर काबाड कष्ट केलंय, कुठेतरी फिरलं पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे, दवा दारूची गरज असते, शरीर थकलेलं असतं, आजारपण येतं. आता हे आजारपण आल्यानंतर बंगला विकू शकता का? बरं, तुमची मुलं खरंच तेवढा खर्च करू शकतात का? तुमची बंगला विकण्याची मानसिकता आहे का? तो real estate मधलं real estate विकून म्हाताऱ्या लोकांचा इलाज करताना मी लोकांना पाहिलं का ते विकण्याची मानसिकताच नाही. आता त्याचं काही सोनं होणार आहे का? बरं, सोनं नाही होणार आहे, पण आयुष्यभर काबाड कष्ट केलेलं आहे त्या व्यक्तीला दवा दारू जर नाही मिळाली तर त्याचं ते शरीर किती त्रास देत आहे, पेन देत आहे. तर मित्रांनो, माझं साधं सोपं म्हणणं असं आहे की म्हाताऱ्या लोकांनी घर बांधायच्या भानगडीमध्ये पडू नये, गावाकडे बांधायच्या पडू नये आणि कुठं राहताय तिथेही बांधायच्या भानगडीत पडू नये. बघा, तुमच्यानंतर तुमची जी काही जमा पुंजी आहे, तुमच्या नेक्स्ट जनरेशनची आहे, तुमच्या मुलांची आहे, त्यांना घर बांधायचं तेव्हा बांधू द्या, तुमच्या नंतर बांधू द्या. तुमची जी काही रिटायरमेंट जी आहे ती तुमच्याकडे लिक्विड कॅशमध्ये असली पाहिजे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की लेटर एजमध्ये घर भाड्याने राहत असला तरी सुद्धा स्वतःचं घर घ्यायचं. घर होईल पण तुम्हाला तुमचं जीवन न जगता या पृथ्वीवरून जावं लागेल. सो ही फार मोठी शोकांतिका आहे की म्हातारी लोक घराच्या नादी लागतात.
तुम्हाला काय करायचंय, पोरं घर बांधतील नाही तर नाही बांधतील, पण तुम्ही मुलांना लायक बनवलंय ना, मग तुम्ही एवढं सगळं करू शकला तर तुमची मुलं काहीतरी करू शकतील ना. आणि पोरं जर नालायक आहेत तर त्यांना घर बांधून ठेवून काय, असं म्हणतात की मुलं जर लायक आहेत तर कमवून ठेवायची गरज, आणि मुलं जर नालायक आहेत तर कमवून ठेवून उपयोग. Simple conclusion of the story किंवा या व्हिडिओचा जर सार मला थोडक्यात सांगायचं असेल तर मी असं सांगेल की इनिशियल स्टेज, करिअरच्या सुरुवातीला घर घेतलं नाही पाहिजे आणि खूपच गरज असेल, त्याच्यामुळे अडतच असेल तर मात्र तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 30% हप्ता येईल एवढंच घर घेतलं, एवढं छोटंच घर तुम्ही घेतलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त हप्ता येईल असं घर घेतलं नाही पाहिजे. मिडल एजला प्लॅन करून तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर घेऊ शकता, पण तुम्हाला लेटर एज मध्येच प्लॅन करावा लागेल घरासाठी काही पैसे अलोकेट करण्याचा. तर मी असं म्हणतो की तुम्ही 30% तुमच्या मंथली कमाईचे पैसे जर 5-7 वर्ष रेग्युलर बेसिसवरती वाचवले तर तुम्ही मिडल एजला खूप चांगलं घर, स्वप्नातलं घर घेऊ शकाल. आणि लेटर एजला घरापासून लांब राहा, जे काय आहे त्याच्यातच राहा. उगीचच कोणाला तरी दाखवायचं आहे किंवा माझं शेवटची इच्छा आहे, तुमची शेवटची इच्छा सुखी जगण्याची असली पाहिजे, घर बांधण्याची नाही. ठीक आहे. So moral of the story, तुम्ही घर कधी घेतलं पाहिजे तर तुम्ही घर मिडल एज मध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच तुम्ही जे लोक घर घेऊ का नको किंवा चिंतेत आहेत, विचारात आहेत, अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक शेअर, जर तुम्हाला कंटेंट आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी महत्त्वपूर्ण माहिती. धन्यवाद.